राज्यभर चोरीच्या प्रकरणांनी गाजलेली बंटी आणि बबली ही जोडी आणि या जोडीतील बबलीला आज शेवगाव न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. बबलीला माननीय न्यायालयानं पोलीस कस्टडी देण्याचे आदेश केले. राज्यभर गाजलेल्या या प्रकरणातील बबली म्हणजेच कोमल काळे हिला आज शेवगाव न्यायालयात हजर केले. कायम रीलमध्ये हसत बागडत मनोरंजन करणारी बबली कोमल काळे ही काहीशी लंगडत येताना न्यायालयात दिसली.
मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी वकील मित्र शाहरुख शेख हे ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या केसचं सर्व कामकाज बघत आहोत. या केसमध्ये पोलिसांना तपासाकामी पुढील 3 दिवसांची म्हणजे सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपीला. हा सर्व जो काही गुन्हा आहे हा खोटा असून आम्ही याचं पूर्ण कामकाज पाहत आहोत. सर्व इन्व्हेस्टिगेशन हे पारदर्शकतेने होईल याची आम्हाला खात्री आहे आणि आरोपीस न्याय मिळेल याची देखील आम्हाला खात्री आहे.
आज काय घडलं कोर्टामध्ये, काम कसं?
आज सदर आरोपीला मेहरबान कोर्टात पोलिसांनी हजर केले होते आणि तिच्या वतीने मी ॲडव्होकेट शाहरुख शेख आणि माझे सहकारी ॲडव्होकेट PG Supekar यांनी मेहरबान कोर्टासमोर आमची बाजू मांडली. मेहरबान कोर्टाने सोमवारपर्यंत तिला PCR दिलेला आहे आणि पुढील तपास मेहरबान पोलीस करत आहेत. तसेच सोमवारी पुढील आर्ग्युमेंट होईल.
पुढील आर्ग्युमेंट.